नमस्कार, मी Jasmin v Shaikh, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत अगदी इन्स्टंट चिकन करी.
त्यासाठी साहित्य घेतले आहे आपण खोबरे, पांढरे तीळ, आले, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. त्यानंतर आपण चिकनला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यानंतर आपण एका टोपमध्ये चिकन आणि हळद मीठ घालून हे टोप गॅसवर ठेवणार आहे आणि त्यात आपण एक्स्ट्रा पाणी न वापरता एका ताटलीत गरम पाणी करून त्याच पाण्याचा वापर करून घेणार आहे. यामुळे चिकनचे पाणी सुटते आणि चिकनची टेस्ट दुप्पट होते. अशा प्रकारे चिकन शिजवल्यामुळे चिकन लवकर शिजते आणि टेस्टीही बनते, एक्स्ट्रा पाणी जात नाही त्यात. एका मिक्सर जारमध्ये आपण सोनेरी रंगावर भाजलेले खोबरे, भाजलेले पांढरे तीळ, तसेच आले, लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून याची कमी पाणी घालून फाईन पेस्ट बनवणार आहोत. तोपर्यंत इथे आपले चिकन चांगले शिजले आहे. त्यानंतर आपण एका कढईत 3 ते 4 पळी तेल घालून तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण कोथिंबीर आणि आपण बारीक केलेला मसाला टाकणार आहोत. हा मसाला आपण चांगला सोनेरी रंगापर्यंत भाजणार आहोत. मसाल्यासाठी वापरलेले जिन्नस आपण कच्चे घेतल्यामुळे आपल्याला मसाला भाजताना जरा वेळ देऊन भाजायचा आहे. त्यानंतर आपण मसाल्यामध्ये कश्मीरी लाल मिरची तसेच काळा मसाला घरगुती, त्यानंतर आपण त्यात गरम मसाला आणि नंतर धनिया पावडर असे सुके मसाले घालून हे जिन्नस थोडेसे परतून घेणार आहोत.
त्यानंतर त्यात आपण शिजवलेले चिकन घालणार आहोत आणि आपल्या आवडीनुसार पाणी घालून चांगली दमदार उकळी काढून घेणार आहोत. त्यानंतर त्यात आपण चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून याला 10 मिनिटं चांगल्या मंद गॅसवर शिजवून घेणार आहोत. त्यानंतर रश्श्याला थोडासा दाटसरपणा आल्यानंतर आपण गॅस बंद करून सर्व करूया.
अशा प्रकारे आपण इन्स्टंट चिकन करी बनवू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.